माझ्या यूट्यूब चॅनलचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्र आता राजकीय धामधुमीतून जात आहे आणि विधानसभेचे निकाल हाती आलेले आहेत आणि या निकालातली काही रंगतदार माहिती मी आता तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. निकालानंतर आलेली काही जणांना ज्ञात असेल, परंतु जे राजकारणाचा दैनंदिन अभ्यास करतात, दैनंदिन बातम्या वाचतात, त्यांना अशा या बातम्या ठाऊक असतात, परंतु सामान्यांपर्यंत काही माहिती नसते, बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, त्या पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर या माध्यमातून काय या विधानसभेतील आता काही गमती जमती सादर करणार आहे. या 2024च्या विधानसभेमध्ये घराण्यांचा बोलबाला आहे. अनेक घराणं आपल्यावर आता राज्य करणार आहेत आणि यापूर्वी देखील विविध घराणी, त्यांची कुटुंब, त्या कुटुंबातील सदस्य यांनी वेगवेगळ्या पदांवरती प्रतिनिधित्व करून आपल्यावरती त्यांनी शासन चालवलेलं आहे. यंदा देखील अनेक घराण्यांचा या विधिमंडळामध्ये बोलबाला आहे, त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर आपल्याला ठाऊक आहे, सुरुवातीला निकालाचा एक थोडक्यात संख्यात्मक आढावा की या विधानसभा निकालांमध्ये महायुतीने महाविकास आघाडीला क्लीन स्वीप दिलेली आहे. अक्षरशः म्हणजे जोरदार असा पराभव महाविकास आघाडीचा झाला की कोणी कल्पना केली नव्हती की एवढा एक अंडर करंट संपूर्ण जनतेच्या मनामध्ये होता. महायुती सरकारने राबवलेल्या विविध योजना, त्यांनी केलेले विकास कामं आणि झालेलं जोरदार कॅम्पेनिंग, त्याचबरोबर विकासाला हिंदुत्वाच्या अजेंड्याची साथ आणि लोकसभेतून त्या पराभवातून महायुती खूप शिकलेली याच्यातून दिसते. जनतेच्या मनात देखील जो अंडर करंट होता, लाडक्या बहीण या योजनेचा इफेक्ट हा संपूर्ण याच्यात पाहायला मिळाला आणि त्यामुळे महायुतीने या विधानसभेच्या निकालामध्ये 230 जागा मिळवल्या. यामध्ये भाजपाने तर आतापर्यंतचा रेकॉर्ड करून तब्बल फक्त भारतीय जनता पार्टीला 132 जागा मिळवल्यात. हे खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे की 152 जागा लढून 132 जागा त्यांनी मिळवल्यात. स्ट्राईक रेट बघायला गेलं तर हा आपल्याला 85-90% आसपास हा स्ट्राईक रेट देशात होती. तेव्हा देखील राज्यामध्ये भाजपाला 123 जागा मिळाल्या होत्या आणि आज तर 132 आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेला तब्बल 57 जागा त्यांनी प्राप्त केल्या, साधारण 85 जागा लढवल्या होत्या आणि श्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 41 जागा याच्यामध्ये मिळाल्या. अशा एकूण 230 जागा महायुतीच्या पारड्यात पडल्या आणि एक स्वीप MVAला त्यांनी दिलेलं आहे. आणि अक्षरशः म्हणजे खूपच घट झाली जागांची. तीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ते फक्त 20 जागा पदरात पडल्या. म्हणजे खूपच मोठा असा पराभव महाविकास आघाडीचा झाला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 16 जागा मिळाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला अवघ्या 10 जागांवरती समाधान मानावं लागलं. एक एक काळ होता की त्या काळामध्ये फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्येच राष्ट्रवादीच्या 15-15, 20-20 जागा आमदार निवडून यायची आणि आता वाटलं की माहिती जरा विस्कळीत झाली आणि एक माहिती दुसऱ्या वेगळ्या कंटेंटला जोडली गेली, असं काही ठिकाणी झालं. त्याबद्दल मी क्षमस्व आहे. हा, पुन्हा आपल्या विषयाकडे येऊ की आता हे विधिमंडळ जे आहे, त्या ठिकाणाहून जे कायदेमंडळ आहे, ज्या ठिकाणाहून जनतेच्या प्रश्नांविषयी प्रश्न मांडून आणि विविध कायदे केले जातात असं विधिमंडळ आहे, विधानसभा आहे, विधान परिषद आहे, याच्यामध्ये कोणाचा बोलबाला आहे आणि कोणत्या कोणत्या घराण्यातील कुटुंबाचे सदस्य हे आता शासन करणार आहेत. तर पहिल्यांदा मी रायगडपासून सुरुवात करतो. रायगडचे विद्यमान खासदार हे श्री तटकरे हे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाकडून दुसऱ्यांदा रायगड लोकसभेमधून खासदार झाले. यंदा 2019 साली त्यांची दुसरी टर्म, 2024 साली दुसरी टर्म त्यांची चालू झाली आणि त्यांच्या कन्या कुमारी आदितीताई तटकरे या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आता निवडून आलेल्या आहेत. अतिशय दणदणीत 80,000पेक्षा जास्त मताधिक्याने त्या निवडून आल्या. अतिशय खूप मोठा असा विजय त्यांनी श्रीवर्धनमधून मिळवला. अशी ही मुलगी आणि पिता वडील अशी ही जोडी आता आपल्याला राजकारणात सक्रियपणे बघायला मिळते. गेल्या वेळी देखील होती आणि आता सुद्धा आदितीताई या विधानसभेमध्ये कायम राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर जालनामध्ये रावसाहेब दानवे हे पूर्वी भाजपाकडून 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री देखील राहिलेले आहेत. आणि परंतु यंदा 2024च्या जी काही उलथापालथ झाली लोकसभेमध्ये, त्याच्यामध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आणि अनपेक्षित असा तो पराभव होता. त्यांना देखील त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. परंतु रावसाहेब दानवे हे आता माजी खासदार आहेत आणि ते यांनी भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. परंतु त्यांच्यासाठी एक समाधानकारक गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्ता आता राज्यामध्ये फुल फ्लेजमध्ये आलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या कन्या संजना जाधव या कन्नड विधानसभेतून आमदार झालेले आहेत. त्यांचे पुत्र संतोष दानवे हे भोकरदनमधून आमदार झालेले आहेत. जालनामधील भोकरदन येथून ते आमदार झालेले आहेत. तर या दोन समाधानाच्या बाब त्यांच्यासाठी म्हणाव्या लागतील. तर ह्या दोन बहीण भावांची जोडी आज आपल्याला विधानसभेमध्ये दिसणार आहे, जे एकाच घरात हे दोन आमदार दानवे परिवाराचे आहेत. त्याचबरोबर आता कोकणामध्ये रत्नागिरीमध्ये उदय सामंत हे 2004 पासून निवडून येत आहेत. आपल्याला ठाऊक आहे, सुरुवातीच्या काळात ते दोन टर्म त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून झाल्या. नंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमधून त्यांची तिसरी टर्म आता सुरू आहे. पाचव्यांदा उदयजी सामंत हे आमदार झालेले आहेत. रत्नागिरीतून अतिशय मोठा विजय त्यांनी मिळवला. त्यांचे दुसरे बंधू किरणजी सामंत, किरण सामंत हे गेल्यावेळी लोकसभेला इच्छुक होते, परंतु लोकसभा ही भारतीय जनता पार्टीला सुटल्यामुळे त्या ठिकाणाहून नारायण राणे खासदार झाले आणि किरण सामंत यांनी यावेळी राजापूर लांजा या राजापूरमधून मतदारसंघातून आपलं नशीब आजमावलं आणि ते विजयी झाले. त्यांनी देखील एक चांगला विजय मिळवत राजापूरमधून किरण सामंत आमदार झाले. अशी दोन बंधूंची जोडी आपल्याला विधानसभेमध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर दोन मावस भावांची देखील जोडी या विधानसभेमध्ये आहे, आपल्याला ठाऊक आहे. तरी देखील त्याचा आढावा आपण घेऊया. आदित्यजी ठाकरे, आदित्य ठाकरे हे माननीय उद्धवजी ठाकरे यांचे पुत्र, ते गेल्या वेळी पहिल्यांदा वरळी विधानसभेतून निवडून आले. आपल्याला ठाऊक आहे की ठाकरे घराण्याने फार मोठा वरचष्मा या महाराष्ट्राच्या राजकारणावर राखलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट, त्यांचं नाव घेतल्यावर प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटतो. असे बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट, शिवसेना प्रमुख आणि हिंदुत्वाचा ज्वलंतपणे पुरस्कार करणारे अशी बाळासाहेबांची ओळख. तर या ठाकरे घराण्यातील कोणतीही व्यक्ती आतापर्यंत विधिमंडळामध्ये किंवा संसद भवनामध्ये गेली नव्हती. ते त्या विधिमंडळ किंवा संसदेच्या बाहेर राहून आजपर्यंत त्यांनी राजकारण केलं आणि रिमोट कंट्रोल आपल्या हातात ठेवला होता. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा श्री आदित्य ठाकरे यंदा देखील आदित्य ठाकरे निवडून आलेले आहेत. म्हणजे वरुण सर यांनी वांद्रे पूर्वमधून निवडणूक लढवली, ते सुद्धा या निवडणुकीमध्ये आमदार झाले. अशा दोन मावस भावांची जोडी आपल्याला विधानसभेमध्ये दिसणार आहे. वरुण सरदेसाई यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या झिशान सिद्दीकी यांचा पराभव केला. महत्त्वाची जोडी म्हणजे मान्य एकनाथराव शिंदे, ते आता महाराष्ट्राचे सख्खे लाडके भाऊ, एक छाप त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीची उमटवली. ते एकनाथराव शिंदे हे कोपरी पाच पाखाडी येथून निवडून आले आणि आमदार झाले पुन्हा एकदा आपले. आणि त्यांचे पुत्र जे आहेत, त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सलग तिसऱ्यांदा कल्याण लोकसभेमधून आत्ताच झालेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार झालेले आहेत. अशी ही पिता पुत्रांची जोडी, एक खासदार आणि एक आमदार, ही आपल्याला पुन्हा एकदा या राजकारणामध्ये दिसणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आपल्याला ठाऊक आहे, ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार हे राज्यसभेवर खासदार आहेत आणि सध्या ते राज्यसभेवर खासदार आहेत. त्यांच्या कन्या सुप्रियाजी सुळे या बारामतीमधून विद्यमान लोकसभेचे आमदार आहेत आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कर्जत जामखेडमधून रोहित पवार हे आमदार झालेले आहेत. असे स्वतः आजोबा, त्यांचा नातू रोहित पवार हे आमदार आणि सुप्रिया सुळे या लोकसभेवर खासदार, असे हे तीन कुटुंबातील सदस्य आपल्या कायदेमंडळामध्ये आपल्याला दिसणार आहेत. त्याचबरोबर युगेंद्र पवार देखील बारामतीतून लढले होते, परंतु युगेंद्र पवार यांचा बारामतीमध्ये अजित पवार यांनी पराभव केला, त्यामुळे युगेंद्र पवार यांचं देखील नाव या यादीमध्ये आलं असतं, परंतु ते आता विधिमंडळामध्ये नाहीत. परंतु याच घराण्यातील अजितदादा पवार हे बारामतीमधून निवडून गेलेले आहेत. अशा पद्धतीने या पवार घराण्यातील एकूण 4 व्यक्तिमत्व ही संसद भवन आणि विधिमंडळामध्ये आपल्याला दिसणार आहेत. त्याचबरोबर आपण आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊ पुन्हा. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून समर्थपणे काम करणारे जयंतराव पाटील. जयंतराव पाटील हे एक अभ्यासू आणि हुशार व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. जयंतराव पाटील हे इस्लामपूर वाळवा येथून आपलं प्रतिनिधित्व करतात, तिथून आमदार होतात. तर ते यावेळी पुन्हा एकदा निवडून आले, इस्लामपूरमधून आमदार झाले आणि त्यांचे सख्खे साडू त्यांचे सख्खे साडू सत्यजित देशमुख हे शिराळा, सांगलीमधलं 32 शिराळा येथून निवडून आले आणि आमदार झालेले आहेत. अशी दोन साडूंची जोडी आपल्याला विधानसभेमध्ये दिसणार आहे. तर म्हैसाळचे माजी आमदार जे आहेत मोहनराव शिंदे यांच्या दोन कन्या सौ शैलजा या जयंत पाटील यांच्या पत्नी आहेत आणि दुसरी कन्या म्हणजे सौ रेणुका या सत्यजित देशमुख यांच्या पत्नी आहेत. तर अशा पद्धतीने हे दोन साडू विधानसभेमध्ये एकाच वेळी दिसणार आहेत आणि एका घरातील दोन जावई विधानसभेमध्ये महाराष्ट्र बघेल. नंतर शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते संदीपान भुमरे हे लोकसभेमध्ये आमदार आहे, लोकसभेमध्ये खासदार आहेत. छत्रपती संभाजीनगरातून यावेळी ते निवडून आले. त्यांनी चंद्रकांत खैरेंचा पराभव केला होता आणि त्यांचे पुत्र हे विलास भुमरे हे छत्रपती संभाजीनगरातील पैठण जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथून ते आमदार झाले. असे विलास भुमरे आमदार आणि संदीपान भुमरे खासदार अशी जोडी आपल्याला सक्रिय राजकारणात दिसणार आहे.
शिवाजीराव कर्डिले हे राहुरीमधून म्हणजे अहिल्यादेवी नगर मधून राहुरीतून आमदार झालेले आहेत. त्यांचे जावई संग्राम जगताप हे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमधून शहरमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आमदार झाले. अशा पद्धतीने ही सासराई आणि जावई यांची जोडी देखील विधानसभेमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी असणार आहे. त्याचबरोबर एक मोठं नाव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातलं मोठं नाव म्हणजे धनंजय मुंडे हे परळी विधानसभेतून यंदा मोठ्या मताधिक्याने आमदार झाले आणि परळीतून निवडून गेले, खासदार झालेले आहेत. आणि त्यांचे सख्खे चुलत भाऊ श्री शिवेंद्र सिंह राजे भोसले हे सातारा जावळी या मतदारसंघातून यावेळी फार मोठ्या मताधिक्याने पुन्हा एकदा विधानसभेवर गेले आहेत. अशी सख्या चुलत भावांची जोडी, राजघराण्यातील जोडी, भोसले हे राजघराण्याला संपूर्ण महाराष्ट्र सन्मान देतो, अशा राजघराण्यातील जोडी आपल्याला एक विधानसभेवर आणि एक लोकसभेवर अशी दिसणार आहे. तर उदयनराजे भोसले यांचे जे वडील आहेत प्रतापसिंह राजे भोसले, भरपूर जणांना ठाऊक आहे की यांचा एक साताऱ्याच्या राजकारणामध्ये एक फार मोठा दबदबा होता. तर त्या प्रतापसिंह राजेंचे सख्खे भाऊ म्हणजे अभयसिंह राजे भोसले जे काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्री देखील राहिलेले आहेत, साताऱ्यातून ते खासदार झालेले आहेत, साताऱ्यातून त्यांनी आमदारकी देखील भूषवलेली आहे. असे अभयसिंह राजे भोसले हे दोघं सख्खे भाऊ आणि यांची पुत्रांची ही जोडी म्हणजे अभयसिंह राजे यांचे पुत्र म्हणजे शिवेंद्र सिंह आणि प्रतापसिंह राजे यांचे पुत्र म्हणजे उदयनराजे भोसले. तर ही जोडी आपल्याला आता या संपूर्ण विधिमंडळामध्ये आणि संसद भवनामध्ये दिसणार आहे आणि हे शासन संपूर्ण महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे एक माजी एक ज्येष्ठ नेते आणि पूर्वीच्या काळी मंत्री राहिलेले छगन भुजबळ हे आता येवला नाशिक येथून आमदार पुन्हा एकदा झालेले आहेत. तर छगन भुजबळ हे एक मोठं नाव महाराष्ट्राच्या राजकारणातलं आणि त्यांचे पुत्र पंकज भुजबळ हे आधीच म्हणजे ऑलरेडी ते विधान परिषदेवर आहेत. अशी पिता पुत्रांची जोडी आपल्याला या विधिमंडळामध्ये दिसते आहे. तर अशा या अनेक कुटुंबातील हे सदस्य राजकारणावर आता शासन करणार आहेत आणि जनतेसाठी निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की राजकारण हे एक जनतेची सेवा करण्याचं माध्यम आहे, परंतु हल्ली प्रत्येक माणसाच्या अपेक्षा आणि याच्यावर तो राजकारणी माणूस किती पुरा पडतो हे आपल्याला ठाऊक आहे. या संपूर्ण नेत्यांना आपण शुभेच्छा देऊया. एखाद्याची पात्रता असेल तर राजकारणात नक्की निश्चितच पुढच्या पिढीला, वारसदाराला निश्चितच तो प्रतिनिधित्व मिळावं. परंतु फक्त एखाद्या घराण्यामध्येच जन्माला आला म्हणून त्यांनी किती काळ प्रतिनिधित्व करायचं हा देखील एक आत्मचिंतन करण्याचा विषय आहे. कारण नवीन नवीन नेतृत्व तयार होत असतं, सामान्यातून देखील त्यांना प्रतिनिधित्व करण्याची इच्छा असते की आपण कधीतरी पंचायत समिती सदस्य व्हावं, झेडपी सदस्य व्हावं, कधीतरी नगर परिषद लढवावी, कधीतरी आमदार व्हावं, कधीतरी खासदार व्हावं अशी इच्छा असते. परंतु जर ही राजकीय घराण्याशाही जर ती डिझर्विंग असेल, तो सक्षम असेल खरोखर, तर नक्कीच त्यांनी त्या माध्यमातून काम करत राहावं. जनता देखील त्यांना निवडून देते, हे आपल्यासमोर आहेतच, हे जनतेने निवडून दिलेले आहेत, त्यामुळे आपण त्यांना नाकारू शकत नाही, कारण आपल्याच जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. हे डिझर्विंग असतील म्हणून त्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे. परंतु याचबरोबर सामान्यांना देखील याच्यामध्ये संधी मिळायला हवी, यात काहीच दुमत नाही. आणि अशा वेळी हे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांनी देखील कुठेतरी थोडंसं कधीतरी मोठं मन करून की एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला की डिझर्विंग, की ज्याचा प्रशासनावर चांगला अनुभव आहे, संपर्क आहे, अशा कार्यकर्त्याला एखादी संधी देऊन एक चांगलं उदाहरण स्थापित ते करू शकतात. मी तसं सांगू शकतो की फुलंब्रीमध्ये याचं जे उदाहरण घडलं, छत्रपती संभाजीनगर जालना परिसरातील फुलंब्रीमध्ये विधानसभेचे आत्ताचे माजी जे सभापती होते त्यांनी आता ते त्या ठिकाणी थांबलेले आहेत, ते थांबलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी दुसरा मला वाटतं अनुराधा चव्हाण यांना संधी दिलेली आहे, त्या त्या ठिकाणाहून आमदार झालेले आहेत. ते हे खूप मोठं उदाहरण त्यांनी प्रस्थापित केलं आणि ते राजकारणातून ते थांबलेले आहेत. तर अशा पद्धतीने ते भाजपाचे गेले अनेक वेळा त्या ठिकाणाहून आमदार झाले आणि त्यांनी आता स्वतःच्या घराण्याकडे न ठेवता त्यांनी नवीन पिढीकडे ते वारसा हा दिलेला आहे. अशा पद्धतीने सक्षम उमेदवारांना नक्कीच त्या माध्यमातून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी. डिझर्विंग जर घराण्यातील डिझर्विंग माणूस असेल तर देखील संधी करायला हरकत नाही, परंतु या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचं हित व्हावं. ही घराणेशाही जरी असली, सर्वसामान्य जनतेला या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. अजून माझ्याकडे रंजक काही एक डेटा आहे, काही माहिती आहे या संपूर्ण याच्यातून गोळा केलेली. आता विधानसभेच्या धामधुमीचा काळ आहे मित्रांनो, त्यामुळे ही माहितीची लोकांना खूप उत्सुकता असते, म्हणून ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आहे. जेवढा दैनंदिन कार्यकाळातून जेवढा वेळ मिळेल तेवढ्या माध्यमातून मी वेळ काढीन आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करीन. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो.
व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कंटेंट आहे परंतु करण्यासाठी वेळ कमी मिळतो. अनेक प्रकारचा कंटेंट आहे, तुमच्यासमोर करत राहीन याचं आश्वासन देतो. माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दुसऱ्या ग्रुपवरती दुसऱ्यांना, मित्रांना, आपल्या नातेवाईकांना शेअर करा. तुमच्या रिलेटेड त्या सब्जेक्टच्या संबंधित जे अभ्यासक असेल त्यांना शेअर करा. तुमच्या कमेंट्स कळवा, ज्या काही चुका होत असेल त्या चुका कळवा. जे काही चांगलं असेल त्याला नक्की प्रोत्साहन द्या आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मित्रांनो, असाच प्रतिसाद द्या. पुन्हा भेटूया. वंदे मातरम. जय श्रीराम. जय महाराष्ट्र. धन्यवाद.